नमस्कार, मी स्वरा आज तुम्हाला मॅगी बनवून दाखवते आणि त्यामध्ये दोन अंड्याचा वापर करते. नक्की आवडेल तुम्हाला, लहान मोठ्यासाठी नाश्त्यामध्ये करून बघा. मॅगी आणि अंडी हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठेवा. या ठिकाणी फक्त मी दोन अंड्याचा वापर आणि एक पॉकेट वापरते. तर कढईमध्ये आवडीप्रमाणे तेल तेल गरम झालेलं आहे. आता एक बारीक चिरून कांदा टाकायचा. कांदा परतून घेते मी. कांदा छान परतलेला आहे. अर्धा चमचा जिरं, बारीक चिरून हिरवी मिरची तिखटाप्रमाणे ठेवा. इथे थोडीशी हळद टाकते मी आणि त्यामध्ये हे अंडे फोडून टाकायचे आहे. टप्पर पडू द्यायचं नाही, त्याची काळजी घ्यायची. तो छान एकजीव करून घ्यायचा आहे. कोथिंबीर बारीक चिरून आणि हे अंडे बारीक असे करून घ्यायचे. आता हे झालेले आहे, त्यामध्ये टाकते मी पाणी, चवीप्रमाणे मीठ. आणि या ठिकाणी दोन ग्लास वापरलेले आहे पाणी मी. पाणी थोडंसं जास्तच असू द्यायचं, कारण कसं मॅगी पूर्ण छान शिजली पाहिजे सॉफ्ट, आणि मॅगी शिजायला वेळच लागते त्याच्यामुळं. आणि पाणी थोडं कमी जास्त झालं तरी चालेल, शेवटी काय आटून घ्या किंवा थोडंसं पाणी राहिलं तरी काय हरकत नाही. आता ही उकळ छान आलेली आहे आणि उकळी आल्यानंतरच ही मॅगी टाकून घ्यायची आहे. आणि मॅगीमध्ये हा मसाला असतो ते पण टाकून घेते. आता मंद आचेवर हे छान शिजून घेते मी. आणि तुम्हाला जर मसाले ॲड करायचे असतील, धने जिरे पावडर किंवा गरम मसाला थोडाफार टाकू शकता, कारण गरजही नाही वाटत. आता हे मंद आचेवर मी हे शिजून घेते. आणि मसाल्यामध्ये म्हणाल तर मॅगी मसाला पुरेसा आहे. बघते मी, हे बघा किती छान शिजत आलेली आहे. मी काय आताच काही हलवत नाही आहे, परत झाकण ठेवते मी. परत बघते मी कुठपर्यंत शिजत आलेली आहे. हे बघा किती मस्त. आणि तुम्हाला जर भाज्या ॲड करायचे असतील, फळभाज्या टाकू शकता, फोडणीमध्ये टाका, टमाटर पण टाकू शकता. मला नाही आवडत त्याच्यामुळे मी टाकलेले नाही. हे आता पाणी हे थोडंफार मी आटून घेते.
बघते मी, पाणी इथपर्यंत ठेवणार आहे आणि त्यावरून अशी बारीक चिरून कोथिंबीर परत टाकली मी. पाणी असू द्या कारण सूप म्हणून पिता येते, पूर्ण घट्ट करणार नाही मी. आणि यामध्ये पूर्ण छान मॅगी शिजून गेलेली आहे. मॅगी छान शिजून घ्या, लहान मुलांना देत असाल तर. तिखट मिरचीचा वापर कमी करा, तिखटानुसार वापरा. आता गॅस बंद करून टाकते मी. अशा प्रकारे झटपट होणारी मॅगी खूप सोप्या पद्धतीने आणि घरगुती साहित्यामध्ये बनवून दाखवलेली आहे. नक्कीच आवडली असेल रेसिपी, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला नवीन असाल तर. भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.